सांभाळून सुसरीला काट बी असत्यात म्हटलं.
अर रागावलाच वाटतं. बर बुवा, सुसरबाई तुझीच पाठ मऊ.
बरा की चावट दिसतो या बामन.
बामनासनी लाज राहिल्या कुठं, तमाशात नाचायला लागल्यात ना मग.
वा, हे जनावर बरं आणले हं पाठराखणी.
कुत्रच आहे द्वाड, चल.
अहो कविराय, आटपली का नाही अंगूळ? आत्तापासनं 12 गावचा लोंढा लागला या.
असं
हारजीत जाग्यावर होणार, स्वतः ठाणेदार येणार हाय निवाड्याला.
हं.
ह चला बिगी.
काय पाटील, काय म्हणतायत बयाबाई?
जोरात आहे ती बयाबाई. त्या बघा आल्याच. काय बयाबाई, जोर आहे ना आमदा?
मोहळकराचा इनामी तोडा आज 5 वर्ष जितते मी.
राम राम ठाणेदार, राम राम.
राम राम. पहिलं कोण उभं राहणार धोंडीबा?
पहिली गवळण मी म्हणणार. 5 वर्षाची वयवाट आहे माझी.
सुरुवात कुणी का करना, यस आमचंच हाय.
बघूया की बयाला जितणारा तमासगीर जन्माचा आहे अजून.
जलमलाय आणि हिथं आलाय.
असं तर मग होऊनच जाऊन द्या. जितलंच ते ना तर 7 जणीं बटीक होईन त्याची.
ऐकलं सा पंचमंडली?
ऐकला ऐकला, चल हो सामन्याला तयार.
ओम ध्वनी आला गळ्यातून त्याची प्राण प्रतिष्ठा करा.
हे जी जी हे जी जी हे जी जी हे जी
आला गणसभेच्या ठाई, दश दिशा फाकल्यावर होती खरी पुण्याई. ग ग ग ग ग
हे जी जी हे जी जी हे जी जी हे जी जी हे जी.
पेंड्या,
काय कृष्ण देवा?
त्या पहा गोपी चाललाय ठुमकत ठुमकत. घडरे कसले त्यांच्यापाशी?
घड होय?
हा?
नवरत्नाचं घट नाही तर सक्रातीची गाडगी असते.
हातगार व्हा. अरे त्यांच्यापाशी दूध आहे, दूध.
दूध?
हा.
अहो दूध कुठलं असेल?
मूर्ख आहेस. थांब, खडा मारून घडा फोडतो आणि दाखवतोस तुला.
एक वार सांगते कान्हा, ऐका, एक वार सांगते कान्हा, नको येऊ वाटेला पुन्हा.
काय
अरे भल्या घरच्या मी कामिना, नाही सोसणार तुझा हुडपणा. परवा धरलास हात, परवा धरलास हात, कदंबाच्या वनात, पाप तुझ्या मनात.
काय माझ्या मनात?
हो पाप तुझ्या मनात. रंगावानी कावा तुझा काळा रंग, रंगावानी कावा तुझा काळा रंग. काल मारलास खडा माझा फुटला घडा, काल मारलास खडा माझा फुटला घडा, दह्या दुधाचा सडा, मुलखा वेगळाच करीशी चाळा र. अग ध्यानात धर आधी बाजू ससर, भिडला केतकीला भुजंग वाळा र. अग जी जी ग जी जी ग जी जी ग जी. अशी मारीन तोंडात, अशी मारीन तोंडात, तुझे पाडीन दात, अबू जाईल जगात, नंद राजाला येईल अवकळा र, टाकीन टाकीन फोडून मिटलेला डोळा.
आता ग
नंद राजाला येईल अवकळा र, टाकीन फोडून मिटलेला डोळा.
वा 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 वा, काय उठा आणि त्या एक सोलापुरी ठेवून.
थांब ग बटकी घडा ठेवतो पडा सौंगडी तुटून, थांब ग बटकी घडा ठेवतो पडा सौंगडी तुटून. पार फोडुनी आतील लोणी, पार फोडुनी आतील लोणी, पटापट घ्या रे लुटून, पटापट घ्या रे लुटून.
चल जी जी चल जी जी चल जी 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 चल
जी जी चाल जी जी चाल जी जी जी.
गोकुळ वस्ती मध्ये नांदुनी,
गोकुळ वस्ती मध्ये नांदुनी,
गोकुळ वस्ती मध्ये नांदुनी, मस्ती करी ही पोर. बळकट धरुनी मनगट बघतो, बळकट धरुनी मनगट बघतो, तिचा एकदा जोर.
जी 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 जी.
नंदाचा हा पोर गवळणी,
नंदाचा हा पोर गवळणी,
नंदाचा हा पोर गवळणी, देवाहुनी शिरजोर. शारंग पाणी धरिता पाणी, शारंग पाणी धरिता पाणी, कशी जाशील घसरून.
जी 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 जी.
जरब नजरची जबर लागली, जरब नजरची जबर लागली, गाली गळले आसू. मनात लपले जनात सांगते, मनात लपले जनात सांगते, ओठावरचे हासू.
जी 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 जी.
रंजिस होऊ नको मंजिरी ग, रंजिस होऊ नको मंजिरी ग, कुंजामध्ये चला बसू खुणा खुणेला पटून.
आहा खुणा खुणेला पटून, आहा खुणा खुणेला पटून.
जी.
भले पठ्ठे, गवळणीचा साधला डाव.
होऊन द्या ह्याच तारा सवाल जबाब. ऐका.
पंचांग सांगता जन्म गमाविला उगाच घालता काय भीती. अन चंद्र कोरी पुढ तुमचा काजवा चमकून चमकल तरी किती. पोथ्या पुराण वाचून वाचून अक्कल वाढली असल अति, तर चंद्राच चांदण उष्ण का शीतल सांगा हो मज प्रती. जी जी या जी जी या जी जी या जी जी या जी.
वा, निवडक काढलाय सवाल.
बोला भटजी महाराज, बघा की गावते का तुमच्या पंचांगणात चंद्राचं चांदणं गरम का थंड, द्या सांगून, नाहीतर ठेवा तुमचं डब तुमचं आणि शेंडी बी घाणवट.
क्षयी कोर तू सूर्या पुढची तेज हो किसी किती ग, विरहामध्ये उष्ण चांदणे शीतळपती संगती ग.
जी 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 हे जी जी हे जी जी हे जी.
पटलं का? शेजारी नवरा नसल्यावर चांगलं कसं पोळते आणि नवरा असल्यावर जवळ अक्षी थंडगार लागते.
कविराज फेका दुसरा सवाल.
धोंडी जरा गंमत करतो हिची. पाण्यामधली एक अप्सरा सहज भाळली नरावर, अन कधी कोण ते सांगून द्यावे सवालास उत्तर.
लई सिकमती आहे बामन. सकाळचं डोळावरच काढलं की काय सवालात. काय हो, काय द्यायचं जबाब?
अहो उल्पी आणि अर्जुन.
पुराणातले वांगे राहू द्या, पुराणातले वांगे राहू द्या, पुराणात असली र नागकन्यका उलपी पूर्वी पाठावर फुलली र.
वा बाया बाई, तोडीस तोड, दुसरा होऊन दे.
पती सोडून सती, पती सोडून सती कोणती रतली अविरत परक्याशी, रतली अविरत परक्याशी. खारट त्याचे चुंबन घेई, खारट त्याचे चुंबन घेई, खाई कामुखाने दिवसानिशी. आ दिरर आ दिरर या दिया दिर या दी दी दी.
पतित पावन त्रिभुवन जीवन मुनिजन बोलती स्वर्ग धुनी, निंदू नको जरी सिंधू समिळली गंगा गंगाधर त्यजुनी.
का बराबर हाय न हो? आ
बरोबर आहे. टाका तुमचा सवाल.
ऐका, तुझीच दौलत परंतु दैवे भाळी तुझ्या नाही ग, तुझेच असुनी तुझ्या दृष्टीला दुर्मिळ ते पाही ग, तुझ्याच पाशी जन्म भरी ते रम्य दोन पेले ग, सुधा हलाहल आणि मदिरा यानी भरलेले ग.
माझ्या रे गुरा दी दी गा दी दी गा दी दी गा दी.
तुझे हाय तुझे पाशी, पण तुला लवकर दिसत नाही. तुझ्या पाशी दोन पेला आहेत, अमृत ईस आणि दारू तिन्ही बी भरल्या ती त्यात. बोला.
काय हो छंदी बाबा?
कुठला काढतोय काय की भट नाही डोक्यात येत.
काय हो?
का सुटतंय की नाही?
नाही बाई.
नाही बाई, सांगा ना, का सुनवता कविराज?
सांगू?
खरंच सांगा.
तुझे डोळे.
हे कसा?
ऐका,
स्त्रीच्या डोळ्याकडे पहा, काय असतं त्यात? कवडी पांढरी लोलक काळा लाल जरा कोणे ग, जगती मरती जीव झिंगती आतील नजरेने ग. शुभ्र पांढरे असते अमृत, हला हलाचा रंगाचा काळा. सांग गुलाबी नेत्र कडाहून मद्याचा का रंग निराळा. जगवी अमृत मारी हला हल मद्य झिंगवी कैफात, ताडून बघ हे गुण ती नाही हसती तुझिया डोळ्यात.
आहा.
उमागलं का रे फुरशा? बाईच्या डोळ्यात तीन रंग आहेत, डोळ्याचा पांढरा, बुबळाचा काळा आणि दोन अंगच्या कोपऱ्याचा लाल. अमृत पांढर, एक काळ आणि दारूचा रंग तुझ्या ओळखीचा आहे. बाईच्या डोळ्यात हे तिन्ही बी असत्यात, म्हणून बाईच्या नजरेनं कुणी जगत्यात कुणी मरत्यात, तर तुझ्यागत कुणी नुसतं झिंगत्यात.
वा जोशी बुवा, आता होऊन द्या आखरी सवाल आणि मग हार जीतच.
सूर्य उगवता गगना माझी, जळी कमलिनी का फुलती, पूर्ण चंद्रमा नभात दिसता, सागरा सकाये भरती,
सागरास काये भरती,
सागरा सकाये भरती.
हा सागरास काये भरती.